संतांचं जीवन चरित्र हे तत्वज्ञान आणि आचरण या दोन्ही गोष्टी घेऊन सोबत जगा. काहींच्या जीवनामध्ये तत्वज्ञान खूप काही बोलण्यासारखं आहे, पण काहींच्या जीवनामध्ये बोलण्यासारखं खूप असून सुद्धा आचरण महत्वाचं नाही. काहींच्या जीवनामध्ये आचरणही तेवढं तोलामोलाचं आहे आणि तत्वज्ञानही समाजाच्या समोर तेवढंच तोलामोलाचं आहे. काहींच्या जीवनामध्ये खूप काही बोलण्यासारखं आहे, पण ते समाजापुढे बोलत नाहीत. हल्लीच्या काळामध्ये जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं, संत गाडगे बाबांचं जीवन चरित्र डोळ्यासमोर घेऊन बघा. आचरण समाजापुढे जर त्यांचं दृष्टीने पाहिलं तर तत्वज्ञान काहीच नाही. ज्ञानोबरायांकडे जर बघितलं तर आचरणाने हे तेवढेच परिपूर्ण आहेत आणि त्यांचं तत्वज्ञान वाङ्मयाच्या दृष्टीने ही ज्ञानोबाराय तेवढेच तोलामोलाचे आहेत. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबरायांचं तत्वज्ञान जर बघायला गेलं तर ज्ञानोबाराय हे अजान सिद्ध संत आहेत. तुम्ही म्हणाल ज्ञानोबाराय अजान सिद्ध संत कसे आहेत? बघा, ज्ञानोबरायांचा आपल्या वाङ्मयामध्ये त्रास लोकांनी कसा दिला याचा उल्लेख कुठे नाही. ज्ञानोबरायांनी कुठले ग्रंथ लिहिले याचाही उल्लेख कुठे नाही. आई वडील कसे गेले याचाही उल्लेख नाही. नवे नवे आळंदीमध्ये भिक्षा मागण्याकरता ज्ञानोबाराय जातात, भिक्षाही मिळत नाही, मिळाली ती माती मोल होते. पण ज्ञानोबाराय ग्रंथामध्ये याचा कुठं उल्लेख नाही. अंतकरणाशी भगवंताशी एकरूप होतात. दिनो तैशी रजनी, दिनो तैशी रजनी झाली गे माये, दिनो तैशी रजनी अवस्थाला गेली अजूनी का नये, पडिले दूर देसी मज आठवे मानसी, मज आठवे मानसी. कुठल्याच गोष्टीचा ग्रंथामध्ये उल्लेख नाही. देहांत प्रायश्चित्त कोणी घ्यायला लावलं याचाही कुठे उल्लेख नाही. म्हणून ज्ञानोबाराय अजान सिद्ध संत ठरले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पण तुकोबरायांकडे जर आपण बघायला गेलो तर तुकोबाराय हे साधन सिद्ध संत आहेत. तुकोबरायांनी परमार्थ सुरू केल्यापासून ते वैकुंठाला जाण्यापर्यंत तुकोबरायांचं प्रत्येक अभंगामध्ये तुकोबरायाला आलेला अनुभव तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये
अनुभव
ते या जगा देतसे. प्रत्येक आलेल्या जीवनामध्ये तुकोबरायांनी अनुभव जगाला आपल्या ग्रंथामध्ये व्यतीत केला. भजन घरामध्ये तुकोबरायांनी सुरू केलं. पत्नी शिव्या देऊ लागली, घर सोडलं, गावामध्ये भजन सुरू केलं. कोपला पाटील गावीचे हे लोक, आता मज भीक कोण घाली. गाव सोडलं आणि भंडारा डोंगरावरती भजन चालू केलं. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. डोंगरावरती पशुपक्ष्यांच्या मधोमध जाऊन भजन चालू केलं महाराज. प्रत्येक जीवनामध्ये आलेला अनुभव जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये मांडतात. कोणीतरी यावं आणि अंगावरती उकळतं पाणी वतावं. जय माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा. प्रत्येक आलेला अनुभव जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये शेवटच्या टोकापर्यंत मांडला जातो. आम्ही जातो तुम्ही कृपा सोद्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. शेवटपर्यंत सगळा अनुभव जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये मांडतात. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय हे साधन सिद्ध ठरतात. विठ्ठल विठ्ठल. मग देव असो किंवा संत असो, दोघांकडे ही मागणी करत असताना जर मागणीच मुळात चुकली तर आयुष्यभर पश्चाताप केल्याशिवाय माणूस राहत नाही महाराज. आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो. म्हणून मागणी करत असताना मागणी योग्यतेची असली पाहिजे. देवाकडे मागणी करत असो किंवा संतांकडे करत असो, मुळात तुकोबाराय तर म्हणतात मुळात मागणीच मला पटत नाही, तरी पण आलेली मुळापासून परंपरा काही मागणी ही अमानुचित.
वडिलाची
काही मागणे हे आम्हानुचित, वडिलाची रीत जाणत सो. काही मागणे आम्हा अनुचित. अनुचित हा शब्द अत्यंत महत्वाचा आहे. कधी न मागणारे अनुचित. संपूर्ण वारकरी घराण्याने एक बेवडा निघाला, अनुचितच आहे ना. संपूर्ण वारकरी घराण्याने एक बेवडा असल्यावर अनुचित, आणि सगळे बेवडे आहेत आणि एक वारकरी, ते पण अनुचितच आहे. कधी ना ऐकलेली गोष्ट ऐकायला मिळते म्हणजे ते एक अनुचित आहे. म्हणून काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणवत असो. मागणं मागत असताना महाराज काय मागणं मागावं? काही मागणं मागतात, सगळं मागतात, गाडी बंगला सगळं सुख हवंय, दुःख दुःख कोणी मागतं का? दुःख द्या मला. मरण मागतं का कोणी? मरण देवा मला आत्ता मरण येऊ दे म्हणतं का कोणी? पाहिजे का कोणाला आत्ता? तुम्ही म्हणाल का मारायला आल्या का? मारायला नाही आल्या, पण मरण कोणी मागत नाही, दुःखही कोणी मागत नाही. महाभारतामध्ये सुंदर असं वर्णन आलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्यावेळेस अर्जुनाला आणि या सगळ्या पाची पांडवांना भेटण्याकरता हस्तिनापुराला येतात, भेटून झाल्याच्या नंतर देव भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला वाटतं आता कुंती मातेचं दर्शन घेऊन आपलं मथुरेकडे निघावं. येतात आणि म्हणतात, कुंती माता ही भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची आत्या आहे. आत्या दर्शन झालं येतो म्हणे. कुंती मातेला देव जाऊच वाटत नाही महाराज, जाऊच देव वाटत नाही. कुंती मातेला वाटतं देवानं रोज इथं राहावं, त्याचं दर्शन घडावं. कुंती मातेने सांगितलं, देवा आज आमुषा आहे म्हणे, तुम्हाला जाता येणार नाही. देवाला कसली आली आमुषा? देवच सगळ्या आमुषा भूत खेत चढ देवच काढतो महाराज. पण भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला यशोदा माता कुंती मातेने सांगितलं, देवा आज आमुषा आहे, तुम्हाला जाता येणार नाही. देवाने सांगितलं, आत्या उद्या जातो. दुसरा दिवस उजळला, दर्शन घेतलं, आत्या येऊ नाही म्हणे, आज बुधवार आहे, तुला जाता येणार नाही.
कृष्ण भगवान परमात्मा म्हणाले, आत्या बरं आज बुधवार आहे तर उद्या जातो. दुसऱ्या दिवशी काहीतरी सांगणार एवढ्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणाले, आत्या तुला काही हवं आहे का? रोजच मी निघाल्याच्या नंतर सांगते आज काहीतरी वार आहे, उद्या काहीतरी वार आहे, तुला जावंच नाही वाटत नाही का? तुझं काही मागणं आहे का माझ्याकडे? तुझ्या अंतकरणापासून ते मागणं माग. कुंती माता म्हणाली, देवा खरंच देशील? देवाने सांगितलं, हो आत्या मागून तर बघ. देवा वचन दिलंय, तू वचन दिलं, वचन दे आदे, वचन दिलं, मी जे मागेल ते देवा तुला द्यावं लागेल. माग ना म्हणे. आणि मागणं मागितलं, देवा आयुष्यभर मला सुख नको, आयुष्यभर मला दुःख हवे. कुंती मातेला देव म्हणाले, अगं आत्या अशी काय तुझी मागणी विपरीत आहे? सगळं जग सुखाच्या पाठीमागे लागलेलं आहे, या पृथ्वी तलावरती अशी एक तू असशील की दुःख मागतेस. देवा सुखात तर तू मला आठवतोसच आठवतो, पण दुःखातही तू निरंतर माझ्या शेजारी असला पाहिजे, म्हणून माझ्या पदरामध्ये दुःख टाक. ही मागणी असावी महाराज भगवंताकडे. तर गाड्यान बंगलान कशाला पाहिजे? कोरोनाने एवढा दणका दिला महाराज यांना. पप्याच्या आईशिवाय पाणी न पिणारा पप्याचा बाप कोरोनात म्हणला नेऊन टाकू कोठ्यात तिकडे, तिला जगू दे मला काहीतरी दिवस. खूप शिकवलं महाराज, खूप शिकवलं कोरोनाने, खूप खूप म्हणजे एवढं शिकवलं की सांगण्यासारखं नाही. तरी महाराज काही मागतात, काही मागण्यात महाराज काही बी. कुंती मातेनं दुःख मागितलं, देवा दुःख दे मला. आणि गोपिकांचं तर चरित्र पाहिलं तर महाराज भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या विरहामध्ये एवढ्या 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 तल्लीन होतात, नवऱ्याची प्रतिमा विसरतात, पण भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची प्रतिभा नितांत डोळ्यापुढे महाराज. काय विरहिणी शब्दामध्ये माऊलीने त्याचं वर्णन केलंय, त्यांचं विरहिणी शब्दामध्ये. कृष्णी विधीले विरहिणी बोले, चंद्रमा करीतो उभा रागे माये, कृष्णे विधीले न लावा चंदारंगी, न घाला मी जनवारा, हरिविन प्राण जाऊ पाहे, हरिविन प्राण जाऊ पाहे, कृष्णे विधीले.
विरहिणी होले चंद्रमा करीतो उभा रागी माये कृष्णे वेधीने. एवढा भाव गोपिकांचा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने काही मागितलं महाराज, मागणं दुःख मागितलं, दुःख. म्हणून देवाकडे किंवा संतांकडे जर मागणी चुकली आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो. भागवतामध्ये त्याचं वर्णन आहे. भगवान वासुदेवांनी नारायणाजवळ आपली मागणी चुकल्याची खंत व्यक्त करतात. माझा मुलगा भगवान श्रीकृष्ण परमात्मा असताना सुद्धा जर त्याला सांगितलं ना की देवा काहीतरी ज्ञान आम्हाला शिकवा ना, तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, बाबा ही कुठं उलटी खूण आहे तुमची, तुम्ही आम्हाला तत्वज्ञान शिकायचं तर तुम्ही आम्हाला ज्ञान, माझ्याकडून ज्ञान तुम्ही शिकतो, परीन सांगे मज ब्रह्मज्ञान, काही सांगत नाहीये. मागणं मागितलं भगवान श्रीकृष्ण परमात्मा की काहीतरी तत्वज्ञान मला सांग, मागणी चुकली. म्हणून एक दिवस असंच भक्त प्रल्हाद खेळता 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 अंगणामध्ये खेळत आहेत. भगवान विष्णू नारायण प्रगट होतात आणि भक्त प्रल्हादाला कडेवरती घेऊन उचलून त्याचे मुके घेतात, कुरवाळतात. प्रल्हादा, जीवनामध्ये तुझा एवढा अट्टहास केलास, एवढा त्रास तुला झाला, समाजाने एवढा त्रास दिला, वडिलांनी तुझा छळ केला, तरी तू भक्ती सोडली नाही, काहीतरी माझ्याकडे माग. भक्त प्रल्हादाने सांगितलं, देवा येडेबिडे झालात की काय, साधू संत मंडळीने तुमची भक्ती करावी आणि त्याच्या बदल्यामध्ये आम्ही काहीतरी मागावं, अशी का तुम्ही मागणी करतायत? पण देवाने सांगितलं, भक्त प्रल्हादा सांग ना, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे, तू काहीतरी माझ्याकडे मागावा हा माझा अट्टहास आहे. भक्त प्रल्हादाला खूप अट्टहास केल्याच्या नंतर भक्त प्रल्हाद म्हणतो, देवा तुला द्यायचंच, माझ्या वडिलांनी मला उकळत्या तेलामध्ये टाकलं, खांबाला बांधलं, हत्तीच्या पायालाही बांधलं, खूप छळ केला, एवढा त्रास जरी देवा दिलेला असला तर तू त्याला सद्गती प्राप्त करून दे. भगवान परमात्मा थोडं स्मित हास्य केलं, हसले महाराज आणि सांगू लागले, प्रल्हादा ज्या वेळेस तू या कुळामध्ये जन्माला आला त्याच वेळेस तुझ्या बाबाला मी सद्गती प्राप्त करून दिलेला आहे. बघा, मुलगा देव बनून जरी वंशामध्ये जन्माला नाही आला तरी चालेल, पण देव साधू किंवा वारकरी बनून जर मुलगा जन्माला आला तर आईकडच्या 21 कुळाचा तर नक्कीच उद्धार होतो, पण वडिलाकडच्याही 21 कुळाचा असा मिळून 42 कुळाचा उद्धार होतो. पण तो कसा होतो की साधू बनून जर मुलगा कुळामध्ये जन्माला आला तर तो उद्धार होतो. विठ्ठल विठ्ठल साधू म्हणून जर मुलगा पोटी जन्माला आला, घराण्यामध्ये जर जन्माला आला तर 42 कुळाचा उद्धार होतो. आणि साधू होऊन येणं एवढं सोपं नाही महाराज. साधू होणं तरी काय एवढं सोपं आहे का? आपल्याच काळामध्ये, आपल्या या देशामध्ये, आपल्या या पृथ्वी तलावरती भाऊ बाबा साधू संत मंडळी होऊन गेली महाराज. काय साधूचं जीवन आहे, काय बाबा असतील महाराज. आज एवढा भव्य दिव्य नियोजनामध्ये बाबांचा सप्ताह संपन्न झाला. काल 2 दिवसापूर्वी त्याची सांगताही झाली. द्या म्हणायची गरज नाही, परमार्थामध्ये द्या म्हणायची गरजच नाही पडत महाराज. धन द्यायची गरज नाही, काही देण्याकरता फक्त मन लागतं. आणि मन हे देण्याकरता कोणी शिकवलं असेल तर ते बाबा भाऊने शिकवलं. मन द्या, मन दिलं, धन द्यायची गरज नाही. शिरूर तालुक्यामध्ये एक दहिवंडी म्हणून गाव आहे. बाबांचा पूर्वी तिथं सप्ताह असायचा. वर्गणी चालू झाली, एक महिला आली, बाबांना काहीतरी द्यायचंय म्हणून कळडू घेऊन आली महाराज, डायरेक्ट शिळीचं कळडू. वर्गणी चालू होती. भाव, मनातला भाव सांगायचाय मला, द्यायचंय तर खरं, पैसे जवळ नाही, हालातीचा काळ आहे. आणि सांगितलं माझ्याकडे तर देण्याकरता काही नाही रे बाबा, हे एवढे शेळीचे करडे विकण्याकरता आलेले आहे, एक करडू घेऊन जा. बाबांनी सांगितलं, अगं बाई तुला देण्याकरता मी सांगितलंच नाही, तुझ्या हालातीची परिस्थिती आहे, तुला दे म्हणून सांगितलं नाही. पण बाबांनी, बाईनं सांगितलं, बाबा मला देण्याकरता माझ्याकडे धन नाहीये, पण मला माझं देण्याकरता मन आहे, म्हणून हे करडू तुम्ही पंक्ती करता न्या. आणि पुढे काही दिवस लोटल्याच्या नंतर, वर्गणी गोळा झाल्याच्या नंतर भाऊ बाबा तिकडं लोहिया गावाला गेल्याच्या नंतर तिथे एका महिलेचा सप्ताह चालू होता. आणि खूप असं अंतर वड्याच्या अलीकडच्या साईडला रस्ता संपल्याच्या नंतर एका गृहस्थाने सांगितलं, बाबा आपण टांगा करून तिथपर्यंत जाऊ. भाऊनी सांगितलं, बघ्या बघ्या म्हणायचे बाबाला, अरे एक एक रुपया एक एका माऊलीच्या रक्ताच्या घामाचा या सप्ताह करता दिलेला आहे, या वर्गणी करता दिलेला आहे. अरे 1 रुपया 5 रुपयासाठी भाऊनी त्या टांग्यावाल्या बरोबर अर्धा तास घिसघिस घातली. टांग्यावाला 6 रुपये म्हणायचा आणि भाऊ 5 रुपये म्हणायचे.
भाऊने तो टांगा रहित केला, पण पुढे गेल्याच्या नंतर भाऊ ठेस लागून खाली पडल्याच्या नंतर गृहस्थाने विचारलं, बाबा 6 रुपयासाठी तुम्ही घिसघिस घातली. भाऊनी सांगितलं, अरे एका एका महिलेच्या एका एका पुरुषाच्या रक्ताच्या घामाचा एक एक रुपया हा सप्ताह करता मिळालेली वर्गणी आहे. आपल्याला काहीच अधिकार नाही की त्यांचा एक एक रुपया कुठेही घालवायचा. म्हणून त्या एक एक रुपयाची किंमत एवढी तोला मोलाची आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून मागणी जर चुकली तर भविष्यामध्ये पश्चाताप करायची वेळ येते. मागणी अशी करा, ज्यांनी मागणं मागितलंय, ज्यांचं कल्याण झालंय, अशाच्या माध्यमातून संतांकडे मागणी करा, जीवाचं कल्याण होईल. छोटासा दृष्टांत देते. एका गावामध्ये एक बाई होती, किराणा दुकानामध्ये माल घ्यायचा म्हणून गेली. एक बाई होती आणि बाई आपली अशी बाई जरा भांडकुदळच होती. बघा आतापर्यंत एवढं तत्वज्ञान सांगते, एक नाही सावरली. बाईचं नाव घेतलं म्हणलं की बायका सावरून बसल्या. किराणा दुकानामध्ये माल घ्यायचा म्हणून ती बाई गेली. किराणा दुकानदाराकडे ती लिस्ट दिली आणि म्हणू लागली, बाबा मला एवढ्याच सामान दे. आणि सोबत एक छोटा पिंट्या नावाचा मुलगा होता. 4000चं सामान भरलं आणि किराणा दुकानदाराला वाटलं सामान भरेपर्यंत पिंट्या सारखा एका चॉकलेटच्या भरणीकडे बघत होता. काही वेळ गेल्याच्या नंतर चॉकलेटवाल्याला वाटलं, बाईनी एवढं सामान भरलंय, बस्ता भरल्यावर नाही का आपल्याला चहा पाजते? बांधलाय का बस्ता कधी? कोणाचाच बस्ता नाही बांधलाय ग? कोणाचेच लग्न नाही झाले? तुम्ही बाहेरचे येतो, इथं लग्न कोणाचंच नाही झालं? हा, पळून बिळून नाही ना आणलं? लग्न लावून आणलात का पळून? त्यांना माहिती जर चुकीचं गेलं तर पुन्हा घरी गेल्यावर बरी गत नाही. सारखा चॉकलेटच्या भरणीकडे पिंट्या पाहत होता. दुकानदाराला वाटलं 2-3 हजाराचा बाईने सामान भरलंय, पिंट्याला काहीतरी चॉकलेट द्याव्यात.
काही मुठभर चॉकलेट घेतल्या आणि ती बरणी उघडली आणि पिंट्याच्या समोर दुकानदारांनी केली आणि सांगितलं, ए बाळा घे याच्यातल्या चॉकलेट. पिंट्या काहीच बोलत नाही, पिंट्या चॉकलेटही घेत नाही. आईने आग्रह केला, अरे पिंट्या दुकानदार काका तुला चॉकलेट घे म्हणतेत, का घेत नाही? पिंट्या तरी घेत नाही. बराच वेळ गेल्याच्या नंतर दुकानदार काकाला वाटलं मुलगा घाबरलेला दिसतोय, घेत नाही. मूठ बरणीमध्ये घातली आणि मूठ मारून त्या चॉकलेटी पिंट्याला दिल्याबरोबर पिंट्याने शर्टाचा एक भाग पुढे घेतला आणि चॉकलेट पदरामध्ये घेतल्या. पदरामध्ये घेतल्याच्या नंतर पाहिलं आणि सामान घेऊ बाई काही काळानंतर थोडी पुढे गेली आणि पिंट्याला प्रश्न विचारला, पिंट्या दुकानदार आधी चॉकलेट घे म्हणले तेव्हा तू घेतले नाही, मी आग्रह केला तेव्हाही तू घेतले नाही, पण दुकानदाराने ज्यावेळेस चॉकलेट दिले तेव्हा तू शर्टाचा पीस पुढे केलास, असं का केलं? ते म्हणला, आई तुझं जीवन गेलं, तुला बाबा कळाले नाही, माझा बाप कसा आहे तुला कळाला नाही, अख्खं आयुष्य त्याच्यासोबत नांदतेस, मी काय करणार आहे? कालोर करून पिंट्या म्हणला.